नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजलेले. बाहेर चाललो आहे झाडलोट करायला आणि माझं चालू आहे स्वयंपाक. तर किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आज करायची आपल्याला घेवड्या शेंगाची भाजी. तर रात्री नीट करून ठेवली होती शेंग आणि आता भाजी करून घेते मुलांना डब्याला द्यायला आणि दुसरी आपण काहीतरी करू, पातळ भाजी करायची. तर आधी ही भाजी करू, मग दुसरी भाजी करते. तर घेवड्याची भाजी टाकली शिजायला. घेवड्याची भाजी शिजतोपर्यंत दुसरी भाजी पण इकडं दुसरी भाजी पण टाकली शिजायला. बटाट्याची थोडीशी रस्सा भाजी केली. दोन्ही भाज्या शिजतोपर्यंत पीठ मळून घेते. पीठ मळून झालं आता माझं आणि आता एकीकडे चपात्या करून घेते आणि एकीकडे चहा ठेवला आहे. आता छान चपाती खायची मुलांना, तर गरम गरम चपाती, गरम गरम चहा. चला आता चपात्या करून घेते मुलांना. त्यांच्या डब्याच्या चपात्या करून झाल्या आता आणि चपात्या करायच्या बाजूला ठेवल्या जरा. आणि इथं आज ह्यांना खायची आळूवडी. तर आळूची पानं धुवून घेतली ती चांगली आणि आता पीठ काढून घ्यायला लागली आळूवड्या करायचं. इथं कोथिंबीर चिरून घेतली बारीक आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. लाईट जाते 8 वाजता. चला आता वड्या चांगल्या भरून घेते पानं आणि मग सगळी पानं भरून घेते, मग तळायला सुरुवात करते. तर वड्याचं पीठ चांगलं कालवून झालं आहे आपलं. तर चला वड्या भरून घेऊया आता पानं वड्याची. सिंगल पानावर भरवते, भरपूर पानं आहेत. वड्या सगळ्या आता पानं, वड्याची पानं चांगली भरून घेतली ती. आता कढई तापाय ठेवते आणि तेल ओतून घेते तापायला. तेल ठेवलं आहे आता तापायला. तेल चांगलं तापलं आता.
छान अशा मस्तपैकी वड्या करून तयार झाले ते आता. कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. सगळा स्वयंपाक झाला आता माझा, मुलं पण गेली आणि चला आता जेवण करायला बसूया सगळेजण. इथं हॉलमध्ये आणले जेवण करायला. चला आता जेवण करून घेऊ. झाली सगळं घरचं काम आवरून झालं आता आणि आता निघाला आम्ही रानात. आज काय माळावर नाही, आज इथंच लसूण लावायचं राहिलं आहे आपला. तर गिनीगोलच्या वरच्या बोधावर लसूण लावायचं आहे आपल्याला. तर सकाळी ह्यांनी ड्रीप हातरून त्याच्यावर व्यवस्थित केले चांगलं लावायला. तर चला लसूण लावून घेऊया. आज आणलं नाही पाटीत, मोठ्या मोठ्या देशी लसूण आहे, मोठ्या मोठ्या कुड्या त्या. आणि चला आता लावायला सुरुवात करू.
काय जवळ घ्या, जवळच.
चला आता असं दोन बोध लावून घेऊया. आता दोन बोधांना ड्रीप हातरून घेतली. झाला आता आपला आणि सिंगल फ्यूज चालू केली. पाणी पडायला लागले आता.
घेतली आणि इकडं आलं आता कारल्याचं वेल चढवायला.
ही इथं होती असं.
चला वेल चढवू आज.
पसार झाली की लाखाचं ह्याला कुठं नको.
ऊसात जायचं होतं गवत काढायला, पण गेलो नाही, ऊन भरपूर झाले त्याच्यामुळं कारल्यात आलो आज.
हे असं वर ह्याचं ते हे असं.
आपल्या चार पाती पूर्ण झाले त्यावर चढवून. स्वच्छ दिसते सगळं पाठीमागं बघा वेलवर चढवल्यावर.
हे पाणी फिरवलं.
आणि चला आता पाणी प्यायला बसलो आता आम्ही, पाणी पिऊन घेऊ.
काय काय निसर्ग.
4:15 वाजले ते आणि पाती लावून झाले आपल्या 4-5. आणि आता जाता जाता घरी निघालो. जाता जाता शेरडनला गवत काढतोय, मोठा झाडपाला घेऊन घरी जायचं जेवण करायला. कामवण्याचं ते गवत घेतले.
15 केळ मला नाही होते.
उद्या तोडायचं की आता कारला.
आहे ना? 10-15 केळ मला नाही.
निघन की. तर कारलं चांगलं मोठं झालं आता. 8 दिवसाला एक तोडा आहे.
8 दिवसाला नाही, 3 दिवसाला.
3 दिवसाला.
गुरुवार रविवार म्हणजे किती? 3-4 दिवसाला.
हां, 3-4 दिवसाला. 3-4 दिवसांनी कारलं मोठं होतंय. तोडायचं आता उद्याच्याला, म्हणजे गुरुवारच्या बाजाराला जाते. चला पोरं येते ना आता.
ठीक आहे तिथलं.
घेऊ का?
तू गाडी गाडी.
आलीच गाडी तो.
ठीक आहे.
आले आले. पोरांची बस आली आताच हे बघा. आणि आता आम्ही पण निघालोय घरी. निघाला आता घरी. गवत घेतलंय गाडीवर ठेवून. आम्ही दोघी चालत चालत आता. दुपारचं जेवण झालं आणि आता आम्ही तिघंजणं पण माळावर आलोय. आणि आता आपल्याला इथं केळी भिजवून घेतली. कांदा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि करून घ्यायचंय. चला केळी पण आपली छान आली आहे बघा. चला आता आम्ही माळावर आलो आणि आता आपल्याला आता कारलं फवारायचंय. आणि ड्रेचिंग करायची बंद केली कारण का भिजलेल्या नव्हत्या साऱ्या केळीच्या. आता वर्षा दारं धरा थांबली तिकडं वर आणि आम्ही दोघं जण आता कारलं फवारून घ्यायला लागणार आहे. केली आता फवारायला.
6 वाजून गेले ते आणि तर आपलं फवाराचं कडेची एक वेळ राहिली, तेवढं फवारून झालं मग आपलं सगळं. तर आता निघालोय घरी. माझ्या 6 वाजले ते आणि आता आपण गुरांना पाणी दाऊ आणि मग वैरण टाकू. गुरं आणली पाण्यावर, आता पाणी दावून घेते सगळ्या गुरांना आता. तर गाईची धार काढून झाली, आता वासू सोडलं पहिला, तोपर्यंत मी वैरण टाकून घेतली आणि आता गुरांचं सगळं झालंय आता.